देशभरात अनैतिक संबंधातून गुन्हे घडण्याचं प्रमाण मोठं वाढलंय. अशाच एका घटनेने जळगाव जिल्हा हादरून गेलाय. सैनिक पतीला आपलं कॉलेजचं प्रेम पुन्हा भेटल्यामुळे त्याने पत्नीची हत्या केली आहे. कपिल बागुल असं आरोपी पतीचं नाव असून पूजा उर्फ शारदा असं पत्नीचं नाव आहे. ही हत्या अगदी दृश्यम स्टाईलने करण्याचा प्रयत्न होता. पती हत्या करून पत्नीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याच्या प्रयत्नात होता, पण माहेरच्या मंडळींमुळं त्याचं बिंग फुटलं. सध्या या प्रकरणी जळगाव पोलिसांनी आरोपी पती कपिल बागुलला अटक केली आहे. पण त्याने आपल्या पत्नीची हत्या कशी केली, तिच्या नैसर्गिक मृत्यूचा बनाव कसा रचला, त्याची आणि त्याच्या कॉलेजच्या प्रेयसीची भेट कशी झाली, हेच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtra bhumi. धुळ्याच्या वलवाडीत राहणारे कपिल बागुल हे वीस वर्षांपूर्वी शहरातील जय हिंद कॉलेजात शिक्षण घेत होते. याच दरम्यान त्यांचं प्रज्ञा कर्डिले नावाच्या मुलीशी सूत जुळलं. दोघांनी सोबत जगना मरणाच्या आनाभाका घेतल्या. पण कॉलेजचं प्रेम कोणाचं सक्सेस होतं, जे यांचं होणार होतं. दोन हजार सात साली प्रज्ञाचं लग्न झालं आणि दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. पुढं कपिल बागुल हे सैन्यात क्लर्क म्हणून भरती झाले. आठ जून दोन हजार दहा रोजी त्यांचा विवाह भडगावच्या शारदा महाजन यांच्याशी झाला. विवाहानंतर शारदाचं माहेरकडील नाव बदलून पूजा करण्यात आलं. सुरुवातीचे काही वर्ष दोघांमध्ये चांगली गेली. त्यांना चैतन्य नावाचा मुलगा आणि चारवी नावाची मुलगी सुद्धा झाली. पण नंतर त्यांच्यात वादाला सुरुवात झाली. पूजाचा भाऊ भूषण महाजन यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं की कपिल बागुल पूजाला वारंवार मारहाण करत होता. काही महिन्यांपूर्वी कपिल बागुलची पोस्टिंग भोपाळमध्ये झाली आणि याच दरम्यान त्यांना त्यांचं कॉलेजचं प्रेम पुन्हा भेटलं. तेव्हा प्रज्ञा कर्डिले आपल्या नवऱ्याशी घटस्फोट घेण्याच्या तयारीत होती. तिचा घटस्फोट शेवटच्या टप्प्यात होता. कपिल आणि तिला वाटलं की देवाने आपल्याला पुन्हा एकत्र येण्यासाठीच भेटवलंय. त्यानंतर त्यांच्यामध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. पण जेव्हा याबाबतची माहिती कपिलची पत्नी पूजाला कळाली तेव्हा तिने आपल्या पतीशी वाद घातला. त्यांच्या अनैतिक संबंधाला विरोध देखील केला. पण त्यावर पती कपिलने उलट पूजालाच मारहाण आणि शिवीगाळ केली. त्यावेळी पूजाला झालेल्या मारहाण आणि शिवीगाळीनंतर तिने थेट आपल्या माहेरी जाण्याचा निर्णयच घेतला होता. तसंच पती कपिल कार्यरत असलेल्या भोपाळमधील सैन्य दलाच्या कार्यालयात सुद्धा तक्रार दाखल केली होती. ज्यानंतर अकरा जून दोन हजार चोवीस रोजी जळगावच्या महिला दक्षता समितीकडे ही तक्रार वर्ग करण्यात आली. तेव्हा पती कपिल बागुलने यानंतर अशी चूक करणार नसल्याचं लेखी स्वरूपात दिलं होतं. पण तरीही कपिलचे कारनामे काही थांबले नाही. तो वारंवार पत्नी पूजाला शारीरिक आणि मानसिक त्रास देतच राहिला. त्याला फक्त पूजाला सोडून प्रज्ञाकडे जायचं होतं, तर पूजाचं म्हणणं होतं की आपल्या पतीने त्याच्या प्रेयसीला सोडून द्यावं, पण तो काही ऐकत नव्हता.
पूजाने बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आपल्या माहेरी निघून जाण्याचा निर्णय घेतला. तसंच आपले मुलं चैतन्य आणि चार्वीला आपल्या बहिणीकडं छत्रपती संभाजीनगरला पाठवून देखील दिलं. पण पूजाला माहेरी राहवलं गेलं नाही. ती अगदी दोन दिवसातच सासरी परतली. पण हा तिचा सर्वात चुकीचा निर्णय ठरला. दुसऱ्या बाजूने कपिल हा कसं तरी पूजापासून सुटका करून प्रज्ञाकडे जाण्याच्या प्रयत्नात होता. त्यातूनच त्याने शांत डोक्याने सापळा रचला आणि पूजावर विषप्रयोग करण्याचं ठरवलं. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सकाळच्या सुमारास पूजा आणि कपिल यांच्यात पुन्हा प्रज्ञावरून वाद झाला. पती कपिलने प्रियसी प्रज्ञाचा नाद सोडावा अशी मागणी पूजा त्याच्याकडे करतच होती, पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. त्याने तिला मारहाण सुद्धा केली. त्याचे व्रण पूजाच्या अंगावर उमटले आणि तिला त्रास होण्यास सुरुवात झाली. कपिलला वाटलं आपल्याकडे पूजाला संपवण्याची ही संधी आहे. त्याने तिला गोड गोड बोलून तुला अंगदुखीचं इंजेक्शन देतो असं म्हटलं. पूजाने सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला. पुढं तो आपल्या खोलीत गेला आणि तिथं ठेवलेल्या कीटनाशकाचं औषध इंजेक्शन मध्ये भरलं आणि पूजाच्या दंडावर दिलं. त्यानंतर काही वेळाने तिची प्रकृती बिघडण्यास सुरुवात झाली. तिला अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे तो तिला वलवाडी जवळ असणाऱ्या देवपुऱ्यातील एका खासगी रुग्णालयात घेऊन गेला होता. तोपर्यंत पूजाची तब्येत आणखीन खालावली होती. ती बेशुद्ध पडली होती. तिथं डॉक्टरांनी तिची प्राथमिक तपासणी केली आणि तिला सिव्हिल रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. पण कपिल तिला सरळ घरी घेऊन आला आणि सर्वांना सांगितलं की पूजाचा मृत्यू झालाय. तसंच तिच्या माहेरच्यांना सुद्धा फोन करून तिच्या मृत्यूची माहिती दिली. पूजाला घरी आणेपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. पूजाच्या मृत्यूची माहिती मिळताच तिच्या माहेरच्या मंडळींनी भडगाववरून वालवाडी गाठली. तिथं पूजाच्या अंत्यविधीची तयारी सुरू होती. पण तिच्या माहेरच्या मंडळींनी तिथं गोंधळ घातला आणि पूजाचा भाऊ भूषण महाजन यांनी पोलिसांमध्ये आपल्या बहिणीला होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती दिली. तसंच तिच्या मृतदेहावर व्रण असल्याचं सुद्धा सांगितलं. तर आपले दाजी कपिल बागुल यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी पूजाचा मृतदेह भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. तसंच दीपक आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली. पुढे माजी मंत्री एकनाथ खडसे आणि आमदार अनिल पाटलांनी सूचना दिल्यानंतर पोलिसांनी पूजाचा पती कपिल बागुल, प्रेयसी आशा, सासू विजया, सासरे बुधा आणि ननद रंजना माळीला अटक केली. आरोपींना अटक करण्यात आल्यानंतर पूजाच्या माहेरच्यांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला. तसंच तिच्यावर भडगावमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. तर पूजाने अगोदरच आपला मुलगा चैतन्य आणि मुलगी चार्वीला छत्रपती संभाजीनगरला आपल्या बहिणीकडे पाठवलं होतं. मुलांना उशिरापर्यंत त्यांच्या आईच्या मृत्यूची माहिती देण्यात आली नव्हती, त्यामुळे ते आपल्या आईच्या अंत्यसंस्काराला सुद्धा येऊ शकले नाही. पण या घटनेनंतर जळगाव जिल्हा पूर्णपणे हादरून गेलाय. तसंच प्रश्न उपस्थित होतोय की पूजाची चूक काय होती? तिने तर फक्त नवऱ्याकडं आपला हक्कच तर मागितला होता, पण नवऱ्याने तिचा भयंकर शेवट केला. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.